Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वणी येथे पोलीस अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. पोलीस दलातील अधिकारी व अंमलदार यांच्या कामाचा वाढता ताण आणि आरोग्याचे महत्त्व लक्षात घेऊन आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वणी पोलीस स्टेशन येथील दक्षता हॉलमध्ये भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आयुर्वेल लाईफ केअर हेल्थ सेंटर, मुंबई यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराचे उद्घाटन माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सी डी पी ओ वणी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. पोलीस कर्तव्य बजावताना स्वतःच्या प्रकृतीकडे होणारे दुर्लक्ष टाळण्यासाठी आणि वेळीच आजारांचे निदान व्हावे या उद्देशाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या उपक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे यात केवळ पोलीस अधिकारी व अंमलदारच नव्हे, तर वणी उपविभागीय सर्व पोलीस स्टेशनचे कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांचीही मोफत आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. या प्रसंगी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की पोलीस दलातील घटक दिवस रात्र जनसेवेसाठी तत्पर असतात. अशा वेळी त्यांचे आणि त्यांच्या कुटुंबाचे आरोग्य सदृढ असणे अत्यंत आवश्यक आहे. या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त पोलीस कुटुंबियांनी घ्यावा. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी वणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, सर्व अधिकारी आणि अंमलदार परिश्रम घेत आहेत. आज सकाळपासून मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी या शिबिराचा लाभ घेत आपली आरोग्य तपासणी करून घेतली. Updateइंडियाtv उप संपादक रवींद्र राऊतसह शहर प्रतिनिधी धनंजय भोयर.